वांझ. हे देवा, ह्या शब्दाचं ग्रहण कुठल्याच स्त्रीला न लागो. प्रत्येक स्त्रीला मातृत्व लाभो आणि तिचा स्त्रीजन्म सार्थकी होवो. आई म्हणजे एक सुखाचा सोहळा. तो आनंदच असतो जगावेगळा. सोन्याची कूस उजळते, अमृताचा पान्हा फुटतो, रक्ताशी नाळ जोडली जाते, आनंदाने कळा सोसल्या जातात. हे सुख जिच्या नशिबात नसतं तिला समाज वांझ ही उपमा देतो. वांझ तर त्याचे विचार असतात जे तिला ह्या शब्दांनी हिणवतात. मातृत्वाचं बीज तर तिच्याही रुजतं, पण ते उदरात नाही तर मनात रुजतं. पान्हा तर तिलाही फुटतो, पण तो छातीतून नाही तर डोळ्यातून वाहतो. पोटच्या लेकरावर माया तर सगळेच लावतात, पण ती तर प्रत्येकाच लेकराकडे मायेच्या नजरेने बघते. मग सांगा, तिचं मातृत्व कुठे कमी पडतं का? वांझपणा हा तर शरीरातला दोष आहे, पण तिला शाप असल्याची जाणीव करून दिली जाते. मूल जन्माला घालू शकत नाही म्हणून आपला जन्म वाया गेला असा प्रश्न तिला पडतो आणि हा प्रश्न तिला जन्मभर छळतो. वांझ हा शब्दच कानाला नकोसा वाटतो. ह्या शब्दाचं विष तिचं काळीज किती जाळून काढत असेल. जर तिचं दुःख समजून घेऊ शकत नाही तर ह्या समाजाला तिच्या भावना दुखवून तिच्या स्त्रीत्वाचा अपमान करण्याचा अधिकार नाहीये. हे देवा, ह्या शब्दाचं ग्रहण कुठल्या स्त्रीला न लागो. प्रत्येक स्त्रीला मातृत्व लाभो आणि तिचा स्त्रीजन्म सार्थकी होवो.